कोल्हापुरातील आपटेनगर इथल्या ज्योतिबा मंदिरामध्ये शिवसेना दक्षिण विभाग महिला आघाडीतर्फे कुंकुमार्चन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सौ वैशाली क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या कार्यक्रमात महिलांनी मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना दक्षिण विभाग महिला आघाडीतर्फे आपटेनगर इथल्या ज्योतिबा मंदिरात कुंकुमार्चन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. वैशाली क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमात भागातील महिलांनी मोठ्या उत्साहानं सहभाग घेतला. नवरात्रीमध्ये होणाऱ्या कुंकुमार्चन सोहळ्याला वेगळंच महत्त्व असल्यानं महिलांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला. या प्रसंगी दक्षिण विभाग शहर प्रमुख अमरजा पाटील, उपशहर प्रमुख प्रीती अत्तिग्रे, राधिका पारखी, पूजा आडदंडे, धनश्री सुतार आणि विभाग प्रमुख माधुरी वाठारे उपस्थित होत्या. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्योतिबा मंदिर कमिटी आणि भुरके मॅडम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.